गडचिरोली जिल्हा हा राज्याचा शेवटचा जिल्हा नसेल तर तो राज्यातला पहिला जिल्हा असेल. राज्याची सुरुवात तिथनं होते हे लोकांना आम्हाला दाखवून द्यायचं आहे आणि ते काम या ठिकाणी होत आहे. गडचिरोलीमध्ये या ठिकाणी सुरजागड इस्पात या स्टील प्रकल्पाचं, इंटिग्रेटेड स्टील प्रकल्पाचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. जवळपास दहा हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी होते आहे आणि ज्यावेळेस हा पूर्ण होईल त्यावेळेस या ठिकाणी आठ मिलियन टन एवढं प्रोडक्शन या प्रकल्पातनं होईल. देशाच्या तीस टक्के स्टील, फिनिश स्टील हे गडचिरोलीत तयार होईल अशा प्रकारचं इन्व्हेस्टमेंट आता या ठिकाणी आलेलं आहे.
एक नेता जो गडचिरोली आणि इतर नक्षल प्रभावित भागाला दहशतीच्या विळख्यातून सोडवत विकासाकडे नेण्यासाठी हिंमत दाखवतोय, इथल्या लोकांचं पुनर्वसन, शिक्षण, रोजगाराची हमी देतोय, तर दुसरा इथल्या विकास कामांवर खोटे आरोप करून लोकांमध्ये संशय निर्माण करतोय. गडचिरोली जिल्हा महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा अशी याची आतापर्यंतची ओळख, पण खनिज समृद्धता ओळखून इथं सर्वात मोठा पोलाद निर्मिती प्रकल्प साकारला जातोय. खरं तर या प्रकल्पासाठी अनेक वर्षांपासून इथं प्रयत्न सुरू होते, मात्र विकास विरोधी प्रवृत्तींनी नक्षलींना हाताशी धरत वारंवार हे प्रयत्न हाणून पाडले. नक्षलवादाला पोसणारे हे विचार गेले अनेक वर्षांपासून सामान्यांच्या विकासाच्या आड येत आहेत, पण आता असं घडणार नाही. दहा हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून सुरजागड इथं स्टील प्लांट उभारला जातोय. यातून आठ मिलियन टन पोलाद निर्मिती होईल. लहान मोठ्या खदानी आणि तेंदूपत्ता गोळा करणाऱ्या गडचिरोलीतल्या आदिवासींना आता विशेष प्रशिक्षण देऊन प्रकल्पात काम दिलं जातंय. या प्रकल्पातून सात हजार लोकांच्या हाताला काम मिळणार आहे. तर चामोर्शी इथल्या प्लांटमध्ये पस्तीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक असून वीस हजार रोजगार निर्माण केले जातील.
प्रत्येक एमओयू मध्ये आम्ही अट टाकलेली आहे, ऐंशी टक्के रोजगार स्थानिकांना द्यावा लागेल, आदिवासींना द्यावा लागेल, इथल्या इतर लोकांना द्यावा लागेल, आदिवासींचं ट्रेनिंग करावं लागेल, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे, हा आमचा प्रयत्न.
स्थानिकांची दैवत, जमिनी, हक्क हिरावून न घेता त्यांचं जीवनमान उंचावण्याचे प्रयत्न सरकार करतंय. सोबतच समाजविघातक प्रवृत्तींचा बंदोबस्तही केला जातोय. नक्षलवाद्यांना हाताशी धरून राजकारण करणाऱ्यांच्या नांग्याही ठेचल्या जाणार आहेत, कारण नक्षलवादी विचारसरणीला पोसणाऱ्या शहरा शहरातल्या पांढरपेशांविरोधातही गृहमंत्र्यांनी नवा कायदा आणलाय. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा अधिनियमाद्वारे नक्षलवादाच्या आगीत तेल ओतणाऱ्या शहरातील उच्चभ्रूंवर करडी नजर ठेवली जाईल आणि त्यांच्या कुकृत्यांना योग्य ती शिक्षा दिली जाईल. भारताच्या संविधानाला झुगारून स्वतःचे नियम लादणाऱ्या माओवादी वृत्ती आता गडचिरोलीतच काय तर महाराष्ट्रातून हद्दपार होणार आहेत.
आता तुम्हीच ठरवायचंय, विकासाला प्रोत्साहन द्यायचं की पाय खेचणारी विकृती पोसायची.